अमरावती महानगरपालिकेने शहरात प्लास्टिक बंदी विरोधात मोठी कारवाई केली आहे. गुलिस्तान नगर, महावीर कॉम्प्लेक्स आणि मोरबाग परिसरात केलेल्या धडक कारवाईत मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित प्लास्टिक साहित्य जप्त करण्यात आले आहे.
अमरावती महानगरपालिकेने आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या निर्देशानुसार आणि उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्लास्टिक बंदीला गांभीर्याने घेतले आहे. घनकचरा व्यवस्थापन विभागाने गुलिस्तानगर, महावीर कॉम्प्लेक्स आणि मोरबाग या तीन महत्त्वाच्या ठिकाणी ही मोहीम राबवली. या कारवाई दरम्यान अब्दुल सलाम अब्दुल सत्तार यांच्याकडे गुलिस्तानगरमध्ये सुमारे 50 किलो प्लास्टिक आढळले. पवन कुकरेजा यांच्या महावीर मार्केट येथील दुकानातून 300 किलो आणि रतन खत्री यांच्या मोरबाग येथील ठिकाणाहून 250 किलो असे एकूण मोठ्या प्रमाणात प्लास्टिक साहित्य जप्त करण्यात आले आहे. या कारवाईमध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय जाधव, पशुशल्य चिकित्सक डॉक्टर सचिन बोंद्रे यांच्यासह पोलीस आणि महानगरपालिकेच्या अनेक अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला होता. मनपा प्रशासनाने नागरिकांना पुन्हा एकदा आवाहन केले आहे की त्यांनी प्लास्टिकचा वापर पूर्णपणे टाळावा, अन्यथा भविष्यात आणखी कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशाराही त्यांनी दिला आहे. ही कारवाई शासनाच्या प्लास्टिक बंदी धोरणाला बळ देणारी आहे.
तर ही होती अमरावती महानगरपालिकेच्या प्लास्टिक जप्ती मोहिमेची सविस्तर माहिती. पर्यावरण रक्षणासाठी अशा मोहिमा अत्यंत आवश्यक आहेत. नागरिकांनीही याला सहकार्य करणे महत्त्वाचे आहे.